नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम वेगळ्या पद्धतीतली मेंदूवड्याची रेसिपी पाहणार आहोत. बरेच जण डाएट करत असल्यामुळे ना तेलकट खायला नको म्हणतात, मग त्यांच्यासाठी आजची खास रेसिपी जरासुद्धा तेलात न तळतासुद्धा आपण मेंदूवडा करणार आहोत. आता हा नेमका कसा केला आहे पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मी वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला एक बाउल घेतला आहे आणि त्याच्यामध्ये दीड कप इतकी उडदाची डाळ घेतली. वजनी प्रमाण सांगायला गेलं तर अडीचशे ग्रॅम म्हणजेच की पाव किलो इतकी उडीद डाळ घेतली. आता डाळ खराब होऊ नये ना म्हणून बरेच अशी त्याच्यावर पावडरची फवारणी केलेली असते, त्याच्यामुळे आपल्याला पाणी घालून ना दोन ते तीन पाण्यात ना अशी चोळून चोळून ही डाळ धुवायची बरं का. जोपर्यंत स्वच्छ पाणी निघत नाही ना तोपर्यंत डाळ धुवून घ्यायची आहे. आता छान दोन ते तीन पाण्यात ना नळाखाली डाळ धुवून घेतली. डाळ भिजण्या इतपत पाणी घातलेलं आहे आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून ना आपण साधारण एक दीड तास डाळ भिजत ठेवणार आहोत. तर इथे बघा मी दीड तासानंतर पाहत आहे, अगदी डाळ छान भिजून वर आलेली आहे बघा. अगदी म्हणजे एक तास जरी भिजत ठेवलात ना तरीसुद्धा ही छान प्रकारे डाळ भिजली जाते. आता आपल्याला काय करायचे, एक अशी चाळण घ्यायची आहे आणि त्याच्यावरती ना ही डाळ संपूर्ण काढायची आहे, कारण आपण मेंदूवड्यासाठी हे आपण मिश्रण करत असल्यामुळे ना जमेल तितकं आपल्याला कोरडं करून घ्यायचं आहे बरं का. तुम्हाला त्याचं कारण पुढे सांगेलच. असं चाळणीवरती काढून ठेवायचं आणि थोडं पाणी निथळून द्यायचं. मग मिक्सरच्या भांड्यामध्ये ना थोडं थोडं घालून आपण वाटून घेणार आहोत. थोडं घालायचं म्हणजे ना छान एकदम बारीकसर वाटलं जातं. त्याच्यामध्ये पाणी ना न टाकताच आपल्याला वाटून घ्यायचं आहे बरं का. जरा जड जातं पाणी न घालता मिक्सरला वाटायला, पण छान बारीक वाटतं बघा. इथं बारीक मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटायचं म्हणजे असं बारीक वाटलं जातं. उडीदची डाळ आहे ना ती खूप चिकट असते बरं का, त्याच्यामुळे ना बघा आपण काय करायचं माहिती आहे का, हात ओला करून घ्यायचा आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये जे लागलेलं आहे ना तेवढं बघा हाताने असं काढायचं, म्हणजे हाताला जास्तीचं चिटकत नाही हात ओला केल्यामुळे. आता दुसरी बॅच, बाकीचं सगळं जे आहे ना उडीद ते संपूर्ण आपण असंच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटणार आहोत. वाटलंच तर तुम्ही एक किंवा दोन चमचे इतकंच पाणी घालून वाटायचं आहे, जर तुम्हाला जड जायला लागलं मिक्सरला फिरवायला तर. आता बघा चमच्याने जर तुम्ही काढत बसला तर बघा चमच्यालाच किती चिकटलं जात आहे, त्याच्यामुळे हात ओलवून ना हे मिश्रण हातानेच मिक्सरच्या भांड्यामधून काढून घ्यायचं. आता संपूर्ण इथं उडीदची डाळ होती ती मिक्सरला बारीक करून घेतले. जर जशी बारीक करेल तस तशी इथं मोठ्या वाडक्यामध्ये काढून घेतले, म्हणजे आपल्याला हे फेटून घ्यायला बरं पडेल ना म्हणून. आता बघा आपण जेवताना जसा हात आपली बोटं एका ठिकाणी करतो ना तशी एका ठिकाणी बोटं करून ना छान असं फेटत राहायचं जवळजवळ एक चार ते पाच मिनटं. ह्याचा लाईट कलर होतो बघा, तुम्हाला मी पुढे दाखवेलच. बघा छान प्रकारे हे फेटून झालं की आता हे फेटले आपलं बरोबर अगदी मेंदूवड्यासाठी झाले. कसं समजायचं माहिती आहे का, एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये गोळा टाकायचा. बघा तो वर तरंगतोय, खाली बसला जात नाही. समजायचं मेंदूवड्याचं आपलं परफेक्ट असं पीठ तयार झालं. आता याच्यामध्ये आपण घालूयात चवीनुसार मीठ, एक अर्धा चमच इतकं.
आता याच्यामध्ये घालणार आहोत सोडा आपण. तर खाण्याचा जो सोडा असतो ना तो थोडासा घालायचा, एक चुटकीभर इतका. बरेच जर न घालताना करतात, पण सोडा जर नाही घातलात ना तर जे मेंदूवडे आहेत ना ते दाटल्यासारखे होतात, घशामध्ये बसल्यासारखे होतात, खुसखुशीत होत नाही तर आतून जाळी बनत नाही, म्हणून थोडासा घालायचा. थोडंसं पाणी घालून छान असं पुन्हा मिसळून घ्यायचं. आता मेंदूवडे ना बरेच जणांना हातांना हाताने करायला जमत नाही, म्हणून त्यांच्यासाठी एक ट्रिक. घरामध्ये आपल्या म आपल्याकडे भाजीची तर अशी पळी असते का नाही, ती ओली करून घ्यायची आणि हे आपलं जे पीठ आहे मेंदूवड्याचं ते ह्याच्यावरती ठेवून बोट ओलं करून घ्यायचा आणि मध्ये ते एक छिद्र करायचं. अशा पद्धतीने तुम्हाला हे मेंदूवडे करायचे आहेत. आता चला गॅसकडे वळूया. तर गॅसवरती तेल बघा अगोदरच गरम करायला ठेवले, हात ओला करून घेतला आहे. त्याचबरोबर ही पळी आहे तीसुद्धा ओली करून घेतलेली आहे. वरती आपण तयार केलेलं मेंदूवड्याचं पीठ ठेवायचं आणि बघा हात जे पोट आहे ना आपलं ते ओलं करून घ्यायचं आणि मध्ये छिद्र करायचं. आणि ही पळी आहे ना कढईमध्ये आपण जे तेल गरम करायला ठेवलं होतं ना त्याच्यामध्ये अशी उलटी करायची. जसजशी हे गरम होईल ना तस तसं बघा पटकन वडा आपला तेलामध्ये सुटला जातो. बघा अगदी करायला सोपं आहे. तुम्ही ह्या पद्धतीने ना चहाची गाळणी असते ती उलटी करून केलात तरीसुद्धा चालेल, पण पळी सगळ्यांच्या घरी अशी मोठी असतेच आणि एकदम सोपं काम म्हणजे मला हेच वाटतं बघा, म्हणजे पळीने करणं. पण तुम्हाला फक्त एकच काळजी घ्यायची आहे, ज्यावेळेस तुम्ही तेलामध्ये वडा सोडून झाला ना, आता हे त्याला आपलं पीठ लागलेलंच असतं, त्याच्यामुळे ना प्रत्येक वेळेस तुम्हाला पळीची जी पाठीमागची बाजू आहे ना ती ओली करूनच घ्यायची आहे, म्हणजे ना वडा आपला तेलामध्ये सहजपणे निसटला जातो, सटकतो. म्हणजे कसं उडदाच्या डाळीचं पीठ आपले चिकट असतं ना, त्याच्यामुळे प्रत्येक वेळेस हात ओला करून घ्यायचं आणि पळीही ओली करून घ्यायची बस. आता गॅस हा मध्यम ठेवून ना अलटी पलटी करून छान हे वडे तळून घेतले. वा, बघू शकता काय रंग भारी आलाय आणि छान टम्म फुललेत बघा. इथं जरा मी मध्यम आकाराचेच केलेले आहेत, म्हणजे जरा छोटे. तुम्हाला ह्याच्यापेक्षा मोठे करायचे असतील तर करू शकता. आता राहिला प्रश्न आपण तेलात न तळता मेंदूवडा कसा करायचा. आपल्याकडे इडली पात्र असतं, त्याच्या ज्या प्लेट असतात ना त्याला तेल तूप थोडंसंच लावून घ्यायचं आणि आपण आता जे केलं का नाही मिश्रण मेंदूवड्याचं ते आपल्याला बघा अशा प्रकारे इथं ठेवून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला कळत असेल. असं हातानेच ठेवायचं बरं का, जास्त जाडसुद्धा करायचं नाही आणि जास्त पातळसुद्धा करायचं नाही. ह्या पद्धतीने असं ठेवून घ्यायचं बघा. आता इथं मी एकाच अप्पेपात्राच्या ह्या प्लेटमध्ये केलेलं आहे. आता चला आपण गॅसकडे वळूया. तर गॅसवरती बघा अप्पेपात्रामध्ये ना अगोदरच पाणी गरम व्हायला ठेवलं होतं. लिंबाची फोड टाकले म्हणजे अप्पेपात्र खराब होत नाही. आणि ही प्लेट त्याच्यामध्ये ठेवायची, वर झाकण ठेवून आपण आठ ते नऊ मिनटं ह्याची वाफ काढून घेणार आहोत. तोपर्यंत मेंदूवड्यासोबत खाल्ली जाणारी जी खोबऱ्याची चटणी असते ना ती करून घेऊयात. अर्धी वाटी ओलं खोबऱ्याच्या छान चकत्या करून घेतल्यात, ते घालून घेतलं मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्याचबरोबर फुटाणे डाळ अर्धी वाटी, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, दोन लसूण आणि अर्धा इंच आलं, एक चमच दही, चवीनुसार मीठ. आंबटपणासाठी तुम्ही इथे चिंचेचं बुटूक वापरू शकता, शिवाय लिंबाचा रस वापरू शक वापरू शकता किंवा नसेल आंबटपणा आवडत नाही काही वापरलात तरीसुद्धा चालेल.
सुरुवातीला ना पाणी न घालता मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि नंतर गरजेनुसार पाणी घालून जमेल तितकी बारीक चटणी करून घ्यायची आहे. वा, बघू शकता इथं आपली ही खोबऱ्याची चटणीसुद्धा तयार झाली. एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. मिक्सरच्या भांड्याला बरीच अशी चटणी लागली जाते ना, म्हणून त्याच्यामध्ये सुद्धा पाणी घालून खंगाळून घेऊन ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्या चटणीला आपण तडका देऊयात. त्यासाठी तडक्या पॅनमध्ये बघा अर्धी पळीनं तेल गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमच मोहरी आणि काही कढीपत्त्याची पानं घातलीत. मोहरी छान तडतडू द्यायची, नाहीतर कडवट चव येते म्हणून. आता ही तयार फोडणी ह्या चटणीवरती घालून ना छान अशी मिसळून घेऊयात. तुम्हाला हवं तर तडक्यामध्ये ना एखादी लाल मिरची घातलात तरीसुद्धा चालेल. वा, बघू शकता अगदी हॉटेल स्टाईल आणि रंग बघा, जशी मेंदूवड्याची चटणी मिळते ना अगदी तशीच झाली चवीला देखील बरं का. आता आपण ही बाजूला ठेवूयात. तोपर्यंत बघा एक नऊ ते दहा मिनिटानंतर इथं मी पाहत आहे छान हे फुलून वर आलेत बघा. आणि आता हे आपले तयार झालेत कसे समजायचे माहिती आहे का? तुम्ही बोट लावून चेक करू शकता, तर छान हे मिश्रण हाताला लागत नाही किंवा तुम्ही टूथपेस्ट घालून बघू शकता. टूथपेस्ट आपली क्लीन आली की समजायचं हे तयार झालं आहे. आता खाली काढून घेऊयात. आता थंड झाल्यानंतरच ना आपण हे ह्याच्यातनं वेगळं करून घेऊयात. बघा बरेच जण आहेत ना ते तेलकट पदार्थ खात नाहीत, तर त्यांच्यासाठी तुम्ही असे हे मेंदूवडे करू शकता. इडली पात्रातनं बघा सहजपणे निघले जातात, अगदी मऊ लुसलुशीत होतात बरं का. तुम्हाला इथं आता बघून अंदाजावरनं समजत असेल. आता एका डिशमध्ये मी काढून घेतलेत, पण एका वेळेस सगळे खात नसल्यामुळे बाजूला ठेवायचे आहेत. जितके तुम्हाला एका वेळेस खायचे आहेत ना तेवढेच डिशवरती घेऊन ना त्याच्यावरती चटणी घालून खायचं आहे. आपण बघा दहीवडे करण्यासाठी ना जे वडे असतात ते सुद्धा तेलामध्ये तळून घेतो. मग अशा वेळेस तुम्ही हे असे वडे वाफवून घेऊन मग त्याच्यावरती दही, तिखट आणि जी आपण गोड चटणी करतो ना ती घालून थोडंसं लाल तिखट भुरभुरून तुम्ही दहीवडा तसा देखील खाऊ शकता न तळता. आता बघा तुम्हाला इथं मोडताना सुद्धा दाखवत आहे, अगदी मऊ लुसलुशीत झालेला आहे, सहजपणे तुटत आहे. अगदी नाश्त्यासाठी असो किंवा संध्याकाळच्या चटरपटर भुकेसाठी असो, एकदम बेस्ट न तळता तुम्ही असे वडे खाऊ शकता. हे तळलेले मेंदू वडे बघा, आवाज तर तुम्ही ऐकलाच असेल. तुम्हाला मी शब्दात सांगू शकत नाही इतके छान हे मेंदूवडे होतात. म्हणजे तुम्ही कल्पनासुद्धा करू शकत नाही की बाहेर जे विकत आपण मेंदूवडे खातो ना त्याच्यापेक्षा एक पटीने घरच्या घरी छान होतात बरं का मेंदूवडे. बाहेर गेलात तर खायला देखील महाग असतात, शिवाय ते कसल्या स्वरूपात केलेत माहीत नसतात, तेल कुठलं वापरलं आहे केव्हाचं वापरलं आहे माहीत नसतं. मग तुम्ही घरच्या घरी फ्रेश असे हे मेंदूवडे करू शकता. मेंदूवडे म्हणलं की कोणाला आवडणार नाही हो, अगदी सगळ्यांना आवडतात, पण प्रत्येक जणांना करायला जमत नाही. तर काय करायचं, ज्यावेळेस उडदाची डाळ मिक्सरला बारीक करता का नाही त्यावेळेस कमीत कमी पाण्याचा वापर करून बारीक करायची, म्हणजे वड्यांना ना असा आकार छान येतो. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये ना चौदा ते पंधरा मध्यम आकाराचे इतके मेंदूवडे झालेत. आता छान एका डिशवरती मेंदूवडे घ्यायचे आणि वरून ही खोबऱ्याची चटणी घालायची. आहा, काय नाश्ता झालेला आहे. शिवाय तुम्ही ह्याच्यासोबत सांबारसुद्धा करून खाऊ शकता. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये.